स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर. श्रावण महिना नुकताच सुरू झाला आहे आणि या श्रावण महिन्यात उत्साहाने साजरा केला जाणारा पहिला मोठा सण म्हणजे नागपंचमी होय. या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. तसेच नागपंचमीला महिला झिम्मा, फुगडी, झोके या विविध प्रकारचे पारंपरिक खेळही खेळतात. गावाकडे आजही अशाच पद्धतीने नागपंचमी साजरी केली जाते. श्रावणातील या पहिल्या सणाची मोठ्या उत्साहाने सर्वजण वाट पाहत असतात. तर दरवर्षी श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला नागपंचमी सण सगळीकडे साजरा केला जातो. या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. नागाची उपासना आणि विशेष पूजा केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात आणि आपल्यावर नागदेवतेची कृपा राहते असे मानले जाते. तसेच नागपंचमीच्या दिवशी महादेव आणि नागाचीही पूजा केल्याने कालसर्प दोषापासून मुक्ती मिळते अशी धार्मिक मान्यता आहे. तर यंदा श्रावण महिन्यातील पहिला सण नागपंचमी हा उद्या शुक्रवारी आहे. तर नागपंचमीच्या या दिवशी नागदेवतेची पूजा कोणत्या वेळेत करायची हे पहिला आपण जाणून घेऊ. तर यंदा नागपंचमी सण हा नऊ ऑगस्टला सु शुक्रवारी सर्वत्र साजरा केला जाणार आहे. हिंदू पंचांग श्रावण महिन्यात शुक्ल पक्षातील पंचमी तिथी नऊ ऑगस्टला सकाळी बारा वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होणार असून ही तिथी दहा ऑगस्टला पहाटे तीन वाजून चौदा मिनिटांनी समाप्त होणार आहे. या स्थिती या परिस्थितीमध्ये उदय तिथीनुसार नागपंचमीचा सण नऊ ऑगस्टला सर्वत्र साजरा केला जाणार आहे. नागपंचमीला पूजा करण्याचा शुभ मुहूर्त हा नऊ ऑगस्टला पहाटे पाच वाजून चौ सत्तेचाळीस मिनिटांनी सुरू होणार असून दुपारी एक वाजेपर्यंत हा मुहूर्त राहील. या कालावधीत तुम्ही नागदेवतेची पूजा किंवा प्रतिमेची पूजा करू शकता. तर नागपंचमीला पूजा करण्याची पद्धत ही दोन प्रकारे आहे. त्यामध्ये काही ठिकाणी वारूळ हे नसल्यामुळे काही लोक किंवा महिला ह्या घरीच पूजा करतात, तर काही ठिकाणी वारूळ असते किंवा गावाकडे वारुळाची पूजा केली जाते. तर नागपंचमीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे. लवकर उठून आपल्याला आंघोळ करून देवी देवतांचे ध्यान करत आपल्याला दिवसाची सुरुवात करायची आहे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला जल अर्पण करायचे आहे. त्यानंतर शुभ मुहूर्तावर देवघरात नागदेवतेचे चित्र म्हणजे जे नाग नरसोबाचं चित्र आहे किंवा मातीपासून बनवलेले नागाची मूर्ती आपल्याला स्थापन करून तिला हळदी कुंकू, फुले, अक्षदा, आगाडा अर्पण करायचा आहे. पूजा करून झाल्यानंतर नागपंचमीची कथा वाचायची आहे. त्यानंतर तुपाचा दिवा लावून आपल्याला नागदेवतेची आरती करायची आहे आणि नागदेवाला वाटीभर दुधाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला नागोबाची पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्या घरात जे भस्म असतं त्या भस्माने आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या वरती एक मंत्र लिहायचा आहे. तो मंत्र कोणता आहे पहा, तर सर्पकुळास अस्तिक मुनींची शपथ. हा मंत्र आपल्याला आपल्या घरातील सर्व दरवाजावर, भिंतीवर लिहायचा आहे. कारण हा जर मंत्र आपण लिहिला तर आपल्या घरामध्ये सर्प किंवा सर्पापासून जो धोका उद्भवतो किंवा वारंवार जर तुमच्या घरामध्ये नाग येत असतील, साप येत असतील तर या मंत्रामुळे आपल्या घरामध्ये नाग येत नाहीत. अशा प्रकारे आपल्याला हा मंत्र आपल्या घरातील भस्म घेऊन आपल्याला लिहायचा आहे. त्यानंतर बघा, या गोष्टींना नागपंचमीत खूप महत्त्व आहे तो किंवा मोठा मान आहे, तो म्हणजे नागपंचमी व स्त्रिया. तर नागपंचमी व स्त्रिया यांचं खूप घनिष्ठ असं नाट नातं आहे. या सणाच्या निमित्तानं विवाहित बहिणीला तिचा भाऊ घरी घेऊन येतो, अशा पद्धतीने भारतात रूढ आहे. पंचमीला स्त्रिया व मुली झाडाला झोके बांधून गाणी घेत झोके खेळतात. पूजेसाठी जाण्यासाठी हातावर मेहंदी लावण्याची पद्धत हौस म्हणून भाग असलेला दिसतो. पण नागपंचमीच्या पूर्वी दहा ते आठ दहा दिवस अगोदर सर्व लहान थोर महिला एकत्र येऊन फेर धरायच्या, गाणी म्हणायच्या, झिम्मा फुगडी खेळायच्या, पिंगा इत्यादी खेळ मनसोक्त खेळायच्या. खेळता खेळता उखाणे, गाणी म मन मोकळे करायच्या. या दिवशी महिला गोलाकार करून झिम्मा व फुगडीसारखे खेळ खेळायच्या. त्याचबरोबर या दिवशी झाडांना झोके बांधून झोके घेण्याची ही पद्धत अजून ग्रामीण भागात आहे. कारण झोका घेण्याची पद्धत आहे तर या दिवशी जर तुम्ही झोके घेतले तर तुमच्या आयुष्यात खूप मोठा आनंद येतो. त्याचबरोबर आयुष्यातील दुःख हे कमी होतं.
त्याचबरोबर महिला नवीन साडी, कपडे परिधान करून वारुळासाठी नागपूजा करण्यासाठी जातात. त्यावेळी त्या एकमेकीशी त्यांचा संपर्क येतो व त्यांच्या विचारांची देवाणघेवाण होते. अशी ही पद्धत पुराणापासून चालत आलेली आहे. तर पहा, या दिवशी महिला आपल्या घरात साफ करून रांगोळी काढतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये तोरण लावतात, आपल्या घराची सजावट करतात, त्यामुळे मन प्रसन्न होते. तर या नागपंचमीच्या दिवशी काही गोष्टी ह्या केल्या जात नाही. त्यामध्ये बघा, जर शेत शेतकरी आपल्या शेतात नांगर चालवत नाही, कारण त्यामागे एक आख्यायिका आहे की एकदा एक शेतकरी शेतात नांगर चालवत असताना नागाची पुळी त्याखाली मरण पावली. त्यापासून त्या दिवसापासून नागपंचमीच्या दिवशी जमीन खोदली जात नाही, नांगर चालवला जात नाही, तसेच घरामध्ये भाज्या चिरल्या जात नाहीत, त्याचबरोबर तवा चुलीवर ठेवला जात नाही. अशा अनेक चाली किंवा परंपरा ह्या पुरातन काळापासून चालत आलेल्या आहेत, त्याचे पालन आजही केले जाते. त्याचबरोबर बघा, जर महिला नागपंचमीच्या दिवशी वारुळाला गेल्या तर एक पौतं तयार करून आणून लहान मुलांच्या हातात किंवा गळ्यात हे बांधले जाते. हे पौते कसे तयार केले जाते तर घरातील दोरा घेऊन त्यावर हळद पाणी घालून त्या दोऱ्याला हळदी कुंकू हळद मिक्स केली जाते किंवा तो दोरा पिवळा बनवला जातो व तो नागदेवतेलाही अर्पण केला जातो व घरातल्या लोकांना बांधला जातो. अशा प्रकारे हा नागपंचमीचा सण सर्वत्र साजरा केला जातो. त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी हा उपाय केल्याने घरामध्ये सर्प येत नाहीत. त्याचबरोबर झोका खेळणे, हातावर मेहंदी काढणे या गोष्टींनाही खूप महत्त्व आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.